सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50 हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
मतदानाचा उत्स्फूर्त परिचय येतोय.
उत्स्फूर्त प्रतिसाद आज इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीनं इचलकरंजीच्या प्रत्येक बूथवरती, प्रत्येक विभागामध्ये उत्साह आहे. आपले नगरसेवक निवडून द्यायच्या तो उत्साह बरेच वर्ष लोकांच्या मध्ये तो विषय पेंडिंग होता, आज तो मार्गी लागतोय आणि एक चांगलं वातावरण इचलकरंजीच्या महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या माध्यमातून आहे. लोकशाहीतला सगळ्यात मोठा दिवस, मतदानाचा दिवस, हा लोक उत्सव म्हणून त्या ठिकाणी साजरा होत असताना मला खात्री आहे की आमची महायुतीची चांगल्या पद्धतीनं आमचे नगरसेवक निवडून येतील आणि आमचाच त्या ठिकाणी मागू.
काय सांगाल, काल भाजप भाजप नेत्यांमध्येच राडा झाला, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, अजिबात नाही. राडा हा विषय कुठे काय मला त्या ठिकाणी दिसला नाही. त्या ठिकाणी प्रचार यंत्रणा अतिशय सज्ज होते आणि प्रचार यंत्रणा सज्ज असताना एक चांगलं उत्साहाचं वातावरण इचलकरंजीमध्ये मला त्या ठिकाणी.
काही ठिकाणी वादावादीचे सकाळपासून प्रकार घडलेले आहेत, पैसे वाटप वाटप होते काय सांगा?
केले जात.
नाही, पैसे वाटप हे लोकशाहीच्या हिशोबानं पैसे देऊन मतदान काढणं बाहेर हे चुकीचं आहे. माझं सगळ्या मतदारांना विनंती आहे की आणि उमेदवारांना सुद्धा विनंती आहे की शांततेत आणि संयमानं मतदान त्या ठिकाणी करा.
भाजपचेच उमेदवार काही पैसे वाटप करतात असे विरोधी आरोप करतात.
हे विरोधकांचं पहिल्यापासून आहे की ज्यावेळी त्यांच्या विरोधात लोकांचा कौल दिसतो त्यावेळी पैसे वाटपचे आरोप करायचे, वोट चोरीचे आरोप करायचे, असे विविध आरोप करून आपलं आमचा विजयाचा आणि त्यांच्या हारचा हे खापर कुणावरती तर फोडायला पाहिजे, म्हणून अशा पद्धतीचे निष्कारण त्या ठिकाणी त्यांनी आरोप करत असतात.